हॅलो फ्रेंड्स, स्वतःला बदलण्यासाठी रोज हे दहा उपाय करा. आपल्या जीवनाचे छोटे छोटे बदल हे आपल्या जीवनात खूप मोठा बदल घडवून आणत असतात. छोटे छोटे काही रूल्स यांनी आपल्याला खूप फायदा होतो. ज्याच्या आयुष्यात काही नियमच नाही, काही रूल्स नाही आहेत, त्याच्या आयुष्यात काही डिसि डिसिप्लिनच नसतो. त्याचा सगळं जी त्याचं सगळं जीवन हे कन्फ्युजनने भरलेलं असतं आणि अशा व्यक्तीला लाईफमध्ये कधीच समजत नाही की त्याला काय करायचं, त्यांनी काय करायला पाहिजे. हे नियमच, हे रूल्स आपल्या लाईफला एक वेगळं वळण देतात आणि हे नियम नसले तर आपल्या जीवनाची दिशाही बदलून जाते. आणि हे नियम आपल्याला बांधून ठेवण्यासाठी नसतात, ते हे यामुळे असतात की आपल्याला काही गोष्टी कळाव्या, आपण उगाचच कुठल्याही प्रॉब्लेममध्ये पडू नये आणि जरी काही प्रॉब्लेम आलाच तर त्याला खूप चांगल्यापणे सामोरे जाणे. अशा खूप काही गोष्टींचा फायदा आपल्या जीवनात या नियमांमुळे होतो. आणि जर तुम्हालाही वाटत असेल की तुम्ही जीवनात खुश राहावं, तुमच्या लाईफमध्येही काहीतरी असं वेगळं असावं, तुम्हाला कधीच कन्फ्युजन नसावं की मला आता काय करायचं आहे, मी आता काय केलं पाहिजे, असं जर वाटत असेल ना तर ते दहा नियम नक्कीच फॉलो करा. सगळ्यात पहिली गोष्ट, पहिला नियम, तुमच्यासोबत पास्टमध्ये काय झाले त्याला तिथेच सोडून द्या. जी व्यक्ती आपल्या पास्टच्या आठवण करून करून रडत असते ना, तो आपल्या आजमध्ये कधीच खुश नाही राहू शकत. तुम्ही आता जरी तुमच्या पास्टमधलं काहीतरी आठवायला लागले ना तर तुमचं मन इथे नाही राहणार, तुमचं मन तिथेच अटकून जाईल आणि तुम्हालाही कळणार नाही की तुम्ही या क्षणी काय करताय. काही जण गेले पण असतील पास्टमध्ये आणि जे असे पास्टमध्ये राहतात ते आपल्या प्रेझेंटमध्ये, ते आपल्या आजमध्ये कधीच पुढे जात नाहीत. ते काही करूच शकत नाही, कारण तो त्या पास्टमधून बाहेरच येऊ शकत नाही. तेव्हा जे काही झालं, जे काही दुःख असतील ते तो विसरूच शकत नाही, तर तो कसं काय आज त्याचा एन्जॉय करू शकतो. आणि जर तुम्हाला खरंच तुमच्या स्वतःला मनाच्या दुःखांपासून दूर ठेवायचं असेल ना तर तुमचा पास्ट तिथेच सोडून द्या जिथे तो घडून गेलाय. दुसरा नियम, कधीच विचार नका करू की लोक माझ्याबद्दल काय विचार करतील. कुठलीही गोष्ट करताना, कुठलीही असो, कितीही छान असली ना तरी आपण तोच विचार करतो की हा काय म्हणेल, तो काय म्हणेल.
जरी आपल्याला काही वाटलं नाही ना तरी आपल्याला त्या गोष्टीचा फरक नाही पडला ना तरी आपले आजूबाजूचे आपल्याला म्हणतात. जरी आपण काय बरोबर करत असतो तरी सांगतात. आपले घरचेही सांगतात की अरे तू असं करतो, लोक काय म्हणतील. आणि मग आपणही विचार करतो की अरे हो काय म्हणतील ते. पण तो विचार करणं खरंच सोडून द्या की लोक माझ्याविषयी काय विचार करतील. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. लोक तुमच्याविषयी काय विचार करतील हा विचार पण तुम्हीच कराल तर लोक काय विचार करतील. लोक तुम्ही काही करा, तुम्ही काही केलं तर म्हणतील हा असं का करतोय. तुम्ही काही नाही केलं तर ते म्हणतील हा काहीच का करत नाही. हे तुम्हालाही माहिती आहे. जेव्हा लोकांचा विचार करणं सोडून द्या, एकदाच तुम्ही ते सोडलं ना की तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा काहीच फरक पडणार नाही. म्हणून त्यांना जे बोलायचे ते बोलू द्या, जो विचार करायचा तो करू द्या. तुम्ही तुम्हाला जे वाटतंय ना ते करा. तुम्हाला जर माहिती असेल ना मी जे करतो त्याच्यात माझं खूप चांगलं होणार आहे, मी चांगल्यासाठी करतो, यात काहीच चूक नाही, तर बिनधास्त करा, कोणालाही घाबरू नका. कारण खूप वेळ या लोकांच्या भीतीने आपण त्या गोष्टी करत नाही ज्या खरंच आपण करायला पाहिजे, ज्याने आपल्याला आनंद मिळत असेल, नाही करत आपण यांच्या भीतीने. असे खूप जण असतील ज्यांचे खूप स्वप्न फक्त यामुळेच पूर्ण राहिले असतील की हे लोक काय म्हणतील. पण तुम्ही स्वतःला सांगा की मी तसा विचार नाही करणार. तिसरा नियम, कधी कधी आपल्याला माहितीही नसतं की असं घडणार आहे आणि तसं काहीतरी घडून जातं. आपल्या जीवनातील खूप मोठा प्रॉब्लेम आपल्यासमोर येऊन जातो. कधी विचारही केलेला नसतो की असं होऊ शकतं, पण तसं घडून जातं आणि तशा वेळी आपण पूर्णपणे तुटून जातो. जेव्हा आपल्याला लाईफमध्ये असं काही संकट येईल ना तेव्हा हरून जाऊ नका. ती वेळही चालली जाते. फक्त गरज असते तर त्या वेळेला वेळ देण्याची. म्हणून जेव्हा लाईफमध्ये ज्याही प्रॉब्लेम येतील ना त्या प्रॉब्लेमला वेळ नक्की द्या. तो जसा आलाय तसा निघूनही जाईल. आणि जेव्हा तुम्ही तुमच्या वाईट वेळात त्या वेळेला खुशीने सामोरे जाल ना त्यावेळी तुमचा खुशीचा वेळही तुमच्यासमोर लवकरच येईल. आज वाईट वेळ तर उद्या चांगली वेळ ही नक्कीच येईल, विश्वास ठेवा. चौथी गोष्ट, कधीच स्वतःच्या लाईफला दुसऱ्यांच्या लाईफशी कंपेअर करू नका. तुमची तुलना कधीच दुसऱ्याशी करू नका, कारण या जगात सगळेच वेगवेगळे आहेत. प्रत्येकाकडे वेगवेगळ्या क्वालिटी आहेत. त्यामुळे स्वतःला कमी समजू नका. कोणीच कमी जास्त नसतं, फक्त सगळे वेगवेगळे असतात.
एक बिझनेसमॅन होता. तो त्याचा मार्केटिंगचा बिझनेस करून खूप खुश राहायचा. त्याला खूप चांगले पैसे मिळायचे आणि अचानक काही दिवसांनी त्याच्यासारखा बिझनेस अजून दोन तीन जणांनी सुरू केला आणि तो खुश राहणारा माणूस अचानक सॅड राहायला लागला. त्याला एका जणांनी विचारलं की काय झालं? तो म्हणाला की मी जो बिझनेस करत होतो तो बिझनेस अजून खूप जण करायला लागले. पण त्या बिझनेसमॅनला त्या माणसाने विचारले, मग काय झालं, यामुळे तुमचा काही लॉस होतोय का? तो बिझनेसमॅन म्हणाला, नाही, माझा काहीच लॉस होत नाहीये. पहिलेच जितके पैसे कमवत होतो तितकेच कमवतोय, पण हे माझ्या बरोबरीचे आता आता आलेले माझे इतके पैसे कमवत आहे, त्याचा मला कसं तरी होतं. यामुळे मला काहीच समजत नाही, माझं मनच लागत नाही. आता बघायला गेलं तर या बिझनेसमॅनच्या आयुष्यात ॲक्च्युअलमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की याने स्वतःला दुसऱ्याशी कम्पेअर केलं आणि त्यामुळे सगळं काही आधीसारखं असूनही हा आता सॅड व्हायला लागलाय. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही स्वतःची तुलना दुसऱ्यांशी करता ना, तेव्हापासून तुम्ही खुश कधीच राहू शकत नाही. तुमच्या मनात प्रत्येक वेळी तेच विचार येतात. तुम्ही काही छान जरी करत असला ना तरी तुम्ही खुश नाही राहत. मनात त्याचेच विचार येतात की तो माझ्यापेक्षा छान काहीतरी करत असेल. करू द्या ना, तुम्ही तुमच्या जागेवर खूप छान करताय. जर कोणी तुमच्यापेक्षा जास्त पैसे कमवत असेल, कोणाला तुमच्यापेक्षा जास्त मार्क्स मिळत असतील, तुम्हाला वाटत असेल की कोणी तुमच्यापेक्षा जास्त खुश आहे, असू द्या ना, काय फरक पडतो? तुमच्या जागेवर तुम्ही खूप खुश राहू शकता. जर तुम्ही स्वतःला दुसऱ्यांशी कम्पेअर नाही केलं तर अजून असे खूप लोक आहेत जे तुमच्याहून खूप मागे आहेत. त्यांच्याकडे बघा, तुम्ही त्यांच्या उत्तर पुढेच आहात ना. आणि जेव्हा तुम्ही स्वतःला दुसऱ्यांशी कम्पेअर करणं सोडून द्याल ना, तुम्ही खरंच खूप खुश राहाल. पाचवी गोष्ट, जास्त विचार करू नका. लाईफमध्ये कधीही कुठल्याही गोष्टींबद्दल जास्त विचार करू नका. विचार करणं चुकीचे नाही आहे, पण एकाच गोष्टीला धरून पुन्हा पुन्हा तोच तोच विचार करणं हे बरोबर नाही. यामुळे तुम्हालाच त्रास होतो. त्या एकाच गोष्टीचा पुन्हा पुन्हा विचार करून आपल्या लाईफचा पूर्ण फोकस त्या एका गोष्टीकडे चालला जातो. म्हणून इतर गोष्टींकडे आपण लक्षच देत नाही आणि ओव्हर थिंकिंगचा इफेक्ट आपल्या प्रत्येक गोष्टीवर पडत असतो. आपल्या जेवणावर, आपल्या झोपेवर, आपल्या मूडवर. कारण तुम्ही तुमचं सगळं लक्ष फक्त एकाच गोष्टीकडे लावून देतात, त्यामुळे इतर गोष्टी तुम्हाला दिसत नाही. म्हणून कधीच जास्त विचार करू नका.
सहावी गोष्ट, हे समजून घ्या की तुमच्या सुखाचं आणि तुमच्या दुःखाचं कारण दुसरं कोणी नाही तर तुम्हीच आहात. जोपर्यंत तुम्ही तुमच्या सुखाचं आणि दुःखाचं कारण दुसऱ्यांना म्हणत राहाल तर तोपर्यंत तुम्ही काहीच करू शकणार नाही, काहीच बदलाव करणार नाही. जेव्हा दुसरे तुम्हाला खुश ठेव देत खुशी देतील तेव्हा तुम्ही खुश व्हाल. कोणी काही बोललं की आपण दुःखी होतो, कोणी काही केलं की आपण दुःखी होतो. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. पण खरं तर हे आपल्या मनावर असतं की आपल्याला खरंच या गोष्टीत दुःखी व्हायची गरज आहे का? कधी असंच तुमचं सुख आणि तुमचं दुःख तुम्ही दुसऱ्यांवरून ठरवणार तर तुम्ही कधीच खुश नाही राहू शकणार. आणि जेव्हा तुम्हाला समजेल ना की तुमचं सुख आणि तुमचं दुःख हे फक्त तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्हाला कधी दुःखी व्हायचं आहे, त्यावेळी तुम्हाला कोणीच दुःखी करू शकणार नाही. सातवी गोष्ट, तुम्हाला तुमच्या जीवनात खूप काही मिळवायचं असेल, तुम्हाला खूप काही घ्यायचं असेल, तुमचे खूप स्वप्न असतील असतात, प्रत्येकाच्या प्रत्येकाचे स्वप्न असतात, प्रत्येकाला खूप काही घ्यायचं असतं, तर त्यासाठी आधी कमवायला शिका, इन्व्हेस्टमेंट करायला शिका, पैसे जमवायला शिका. जर तुम्हाला पैसे कमावणं आणि पैसे टिकवणं यामधला बॅलन्स सांभाळता नाही आला तर तुम्ही पैशांच्या बाबतीत कधीच खुश नाही राहू शकणार. आठवी गोष्ट, जी नाती जे लोक तुमच्या आयुष्यात विष टाकण्याचं काम करतात, जी नाती तुमच्या आयुष्यात तुम्हाला फक्त आणि फक्त दुःखच देतात, काही व्यक्ती आपल्या आयुष्यात अशी असतात ज्यांना मनापासून नाही वाटत की आपलं काहीतरी चांगलं व्हावं, पण बाहेरून मात्र दाखवतात, तर अशा लोकांपासून नेहमी दूर राहा. आणि कधीकधी आपल्याला हे माहिती असूनही आपण त्यांच्याजवळ राहतो, पण त्यामुळे तुमचा फक्त लॉस होतो. त्यांच्यापासून दूर राहा. त्यांच्यापासून दूर राहा म्हणजे असं नाही की ते तुमच्या घरात असतील तर तुम्ही बाहेर निघून जा. तुम्ही तुमच्या मनाने त्यांच्यापासून दूर राहू शकतात. ते काय बोलताय, ते काय करताय त्याने तुम्हाला काहीच फरक पडू देऊ नका. तुम्ही तुमचं काम करत राहा. दररोज सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. नववी गोष्ट म्हणजे तुम्हाला लाईफमध्ये जे काही करायचं आहे, ते काही मिळवायचं आहे, जे तुम्ही ठरवलं आहे ते फक्त ठरवलेलं नका राहू देऊ. ते मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करायलाही सुरुवात करा. तुम्ही ते फक्त ठरवलं आहे की मी असंच करणार आहे, केव्हा करणार आहे तुम्हालाही नाही, फक्त मी करेल मी करेल मी करेल असं करू नका.
जर स्टार्टिंग करायची असेल तर आत्तापासूनच करा, वाट पाहत बसू नका. योग्य वेळ येईल मग मी स्टार्ट करेल नाही. जे तुम्हाला वाटतंय की मला हे मिळवायचं आहे त्यासाठी आत्ताचपासून सुरुवात करा. काय सांगता येत, जर तुम्ही आता स्टार्ट केल्याने ती गोष्ट तुम्ही जेव्हा सुरू करणार होते तेव्हापर्यंत तुम्हाला मिळालेली ही असू शकते. म्हणून वाट पाहत बसू नका योग्य वेळ येण्याची. दहावी गोष्ट, तुमच्या सवयी तुमच्या सवयी खूप छान ठेवा, कारण तुमच्या सवयींवरून समजतं की ही व्यक्ती कशी आहे, ही व्यक्ती काय होणार आहे. आणि सगळ्यात दोन मेन सवयी म्हणजे एक खाण्याची आणि झोपण्याची. जी व्यक्ती या दोन छोट्या गोष्टींना नाही सांभाळू शकत ना, ती व्यक्ती लाईफमध्ये मोठे मोठे डिसिजन्स कसं काय हँडल करेल. ज ज्याचा खाण्याचा, पिण्याचा, उठण्याचा, झोपण्याचा टाईम योग्य नाही आहे, योग्य म्हणण्यापेक्षा ठरलेला नाही आहे, ती व्यक्ती कसं काय प्लॅनिंग करू शकते, कसं काय काही अचीव करू शकते. खूप छोट्या गोष्टी आहेत या, पण यांच्यामुळे आपल्या लाईफवर फार खूप मोठा फरक पडतो. म्हणून नेहमी या गोष्टी योग्य वेळी करा, रोज योग्य आणि एकाच टायमावर करा. जर तुम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टीचा एक टाईम ठेवला ना, एक टाईम फिक्स केला ना, तर आपोआपच तुमच्यामध्ये डिसिप्लिन निर्माण होते. तुम्ही आपोआपच त्या गोष्टी करायला लागतात ज्या तुम्ही करायला हव्यात. या गोष्टी तुम्हालाही माहिती असतील, पण आपण या कधी फॉलो करत नाही. पण ते जेव्हा करतो ना तेव्हा आपण ते पूर्ण करत नाही, सोडून देतो. म्हणून स्टार्टिंग करा आणि शेवटपर्यंत करत राहा, मग तुम्हाला कधीच कोणीच दुखी करू शकणार नाही. हॅलो मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू न सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल thank you. धन्यवाद फ्रेंड्स.